टँकर मुक्ती आणि पाणी टंचाईनं दिलासा. पाणी म्हणजे जीवन, पण वडगाव शेरी मतदारसंघातील जनतेच्या नशिबी मात्र पाण्यासाठी वणवण भटकणं आलं होतं. टँकर माफियामुळे पाण्याचा प्रश्न कायम. बरं, टँकरचं पाणी घ्यावं तर त्यासाठी रोज पैसे आणायचे कुठून? नळाला 4-8 दिवसातून येणाऱ्या पाण्यानं तहान तरी कुणाकुणाची भागणार, हा एकच प्रश्न होता. अशा वेळी आमदार झाल्यानंतर सुनील अण्णा टिंगरे यांनी सर्वप्रथम अनेक वर्ष रखडलेला भामा आसखेड प्रकल्प पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं शासन दरबारी पाठपुरावा केला आणि रखडलेली भामा आसखेड पाणी योजना मार्गी लावून पाणी प्रश्न कायमचा मार्गी लावला, तोही अवघ्या 1.5 वर्षात. या प्रकल्पातून वर्षाला 2.64 TMC पाणी मिळू लागल्यानं आता वडगाव शेरी, संतनगर, लोहगाव, दादाची वस्ती, वडगाव शिंदे, पोरवाल रोड, गावठाण या भागातील प्रत्येक घरात पाणी पोहोचलंय. हे सारं केलंच, याशिवाय महापालिकेच्या माध्यमातून लोहगाव वाघोलीकरांसाठी 150 कोटींची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. यासाठी 250 किलोमीटर पाण्याच्या लाईन टाकण्यात येणार असून 60% काम पूर्ण देखील झाले आहे. त्यामुळे लोहगावसह लगतच्या परिसराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. याशिवाय निरगुडी गावासाठी जल जीवन मिशन योजनेअंतर्गत 75 लाखांची पाणी पुरवठा योजना सुरू केली. वडगाव शिंदे गावासाठी 5 कोटींची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. मांजरी खुर्द गावाचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी शासनाकडे 15 कोटी विकास निधीची मागणी केली असून लवकरच या गावाचाही पाणी प्रश्न निकाली निघणार आहे. हा बदल घडला तो फक्त आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या कार्यकर्तृत्वामुळे. गतिमान विकासाचा आश्वासक चेहरा, आमदार सुनील अण्णा टिंगरे.
काम करत आलोय, काम करत राहू.